आता फक्त ओनली दिलदार ग्रुप मानेचा फेटा प्रेक्षकांना दिला. सागर तामखडे हात वरती कर बेलापूर. राजेंद्र शिंदे आणि अनिल जाधव जाधव अशी वादळी कुस्ती ओनली दिलदार ग्रुप यांच्या वतीने या कुस्तीसाठी स्प्लेंडर गाडी आहे. बघूया गाडीचा मानकरी कोण ठरतोय ते. पाटाला लागण्याचा प्रयत्न तात्या धुमाळचा. पलीकडं अभिजित देवकर आणि धीरज पवार कुस्ती चालू सुनील मोहिते वस्ताच्या समोर. हत्ती ओ आणि कसे बघायला लागले बघा कुस्तीकडं. कष्टाचा पैसा घामानं घेऊन जावा म्हणत्या आणि पोरं ही फार मोठं कष्ट करतात हो, घामाशिवाय नेत नाही. अभिजित देवकरला पकड, अभिषेक देवकरला पकड मजबूत केलेला आहे. सागर आणि अनिल एकमेकाचा अंदाज घेतात. अप्पासाहेब पवार घरणीकर कुस्ती संघाचा त्या कुस्तीला पंच म्हणून लाभलेला आहे. आणि पलीकडे विटेचे भये अल्लाम तांबोरी त्या कुस्तीला पंच म्हणून आहे. सुद्धा मन ढळू दिला नाही, निर्णय घेतला, जसं आलं तसं जावं लागेल, काय घेणं नाही काय घेणं नाही. पोरं पावसात सुद्धा कपडे करून आले. हो अभिजित देवकर बेलापूर राजेंद्र शिंदे पट्टा विजय झालेला. टाळा टाळा टाळा, चांगल्यावरती चांगला विजय मिळाला. प्रकाश तात्या कदम देणगीदात्यांचं गोड कौतुक करा. देणगीदात्यांच्या हस्ते कुस्ती लावताना तारेवरला कसरत करणारे व्यक्तिमत्व, अभ्यास नेतृत्व प्रशांत दादा सावंत माजी सरपंच, शकील भैया शेख देणगीदाते आले का त्यांना हात जोडून वंदन करून पैसे द्या म्हणून त्यांना मानाचा फेटा बांधणारे सुभाष कांदेसर, प्रकाश नाना शिंदे अशी मंडळी. कुस्ती नियोजन कमिटीमधील हे सगळे सदस्य अगदी प्राणपणान करतात. अवघाची रंग एक झाला रंगी रंगाला रंगा, विठू माझा लेकूरवाळा संगी गोपाळांचा मेळा. कलिंदर बाबाच्या उर्सानिमित्त सालावाप्रमाणे सांगली जिल्ह्यामध्ये खानापूर तालुक्यात लेंगरे मुक्कामी ऐतिहासिक आज मैदान 17 एप्रिल 2024 एक ऐतिहासिक क्षण. कारण देव देवतांनी जपलेली कुस्त्या कच्छ मत्स्य वराह वामन राम परशुराम, बायबल घ्या, पुराण घ्या, रामायण घ्या, गीता घ्या, जैनशास्त्र घ्या, साहित्यशास्त्र 18 पुराण होता कुस्त्या करते. कुस्तीला हजारो वर्षाची परंपरा लाभलेली आहे. ही कुस्ती वाढली पाहिजे, फुलली पाहिजे. कुस्तीला.
कुस्ती कमिटी, यात्रा कमिटी आणि कुस्ती नियोजन समिती या तिन्ही कमिटी मिळून ऐका, लेंगरे यात्रा कमिटी, कुस्ती कमिटी, कुस्ती नियोजन कमिटी या तिन्ही कमिटीच्या वतीनं सर्व थोर देणगीदारांचा मनापासून अभिनंदन, कलाई बांधवांचं अभिनंदन.
उचला उचला उचला.
आणि दुरीपाट अनिल जाधवनं पकड मजबूत केली. टाळा टाळा टाळा. लोकप्रिय युवा नेतृत्व प्रकाश शेठ बागल यांच्या ठेवलेली आहे. ग्रुप आहेत, मोठमोठे ग्रुप आहेत, पण तरुणांच्या ग्रुप नाही, ओनली दिलदार ग्रुप. या ग्रुपना लेंगरेच्या मातीमध्ये इतिहास निर्माण केला. भारत स्वतंत्र झाल्यापासून त्याच्या आधीपासून मैदानात पण कोणी वैयक्तिक गाडी ठेवली नव्हती. ओनली दिलदार ग्रुपनं गाडी दिल्या. एकदा टाळा तर करा की मंडळी, टाळा तर करा. विठ्ठल शेठ दांडेकर, केरळवाले चांदी सोन्याचे उद्योजक यांच्या वतीनं उत्कृष्ट कॉमेडीसाठी आम्हा दोन्ही निवेदकांना 500-500 रुपयाचं बक्षीस आलं. पापण्या मिटू नका, एका ऐतिहासिक क्षणाला मुका. सागर तामखडेनं पकड मजबूत केलेला. आई बापाच्या कष्टाचं सोनं करत चालला, बेलापूरला सराव करतो. वस्ताद राजेंद्र शिंदे दादाकडा 2023चा महाराष्ट्र चॅम्पियन आहे सागर तामखडे. चालू सीझन धूम धडाक्यात गाजवायला लागलेला आहे. दीपक पवार कुस्ती ध्यास युट्यूब चॅनलचे संस्थापक अध्यक्ष, कुस्तीला प्रसिद्धी मिळवून देण्यासाठी पायाला भिंगरी लावून महाराष्ट्र, हरियाणा, दिल्ली, कर्नाटक हे 3-4 राज्य पालथं घालत चाललेला आहे. कुस्ती वाढावी फुलावी याच्यासाठी झटणारा दीपक पवार कुस्ती ध्यास युट्यूब चॅनल आणि होते क्रांतीवीर नागनाथ अण्णा नायकवडी पैलवान होते. सर्वसामान्यांच्या जीवनामध्ये वसंत फुलावरे महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री वसंतदादा पाटील तरुण पुढून पळून गेले. ब्रिटिशांच्या हातावरती तुरी दिली, पलवान होते. रयत एज्युकेशन संस्थेला जन्म देणारे कर्मवीर भाऊराव पाटील पलवान होते. असा अनेक पलवानांचा इतिहास आहे. कारण समाजातला अन्याय बघितल्यानंतर पलवानांचं रक्त शांत बसत नाही. अन्यायाविरुद्ध घोट्यामधला पट काढण्याचा प्रयत्न अनिल जाधवचा, व्यवहारीकराचा. पुन्हा चौदांडी गर्दान के पंजे की पकड. ओनली दिलदार म्हणाला पैसा भेटला पैसा फिटला म्हणा लागलेला. ओनली दिलदार ग्रुप. आणि सगळे तरुण मित्र, एक वर्षभर मावा गुटखा खायचा नाही. अहो, अनमोल देह दिलाय भगवंताना. लाख रुपयाच्या गाडीत आपण राखेल टाकतो का? चांगल्या पंपावर तेल टाकतो, इंजन खराब होईल म्हणून. मग या देहात काय पण कसं घालायचं नाही. आई वडील तुमच्यावरती फार मोठं प्रेम करतात, हाडाची गाडं करून तुम्हाला सांभाळतात, रक्ताचं पाणी करून तुम्हाला सांभाळतात. त्या आई वडिलाचं स्वप्न भंग होऊ देऊ नका. शाबास. पाटाला घुसण्याचा प्रयत्न सागर तामखडेचा, तो आला धुडकावून अनिल जाधवना. पुन्हा समोर समोर चौदाली गर्दन खेमीची पकड घेतलेली अनिल जाधवना. सागर किल्ली तोडण्याचा प्रयत्न करता आणि जबरदस्त ताकद जेसीबी सारखा लावा लागला अनिल जाधव. बुलढाणा जिल्ह्यामध्ये मेहकर तालुक्यामध्ये एक गरीब कुटुंब, तीन मुली, तीन मुलींची लग्न झाली. 70 वर्षाचा नवरा, 65 वर्षाचं आयुष्य त्या माऊलीने लाभलेलं आणि 70 वर्षाच्या उंबर समाजातील दानदार मंडळींनी सहकार्य केलं आणि बारामतीला स्वतःच्या मालकाला तिनं ऍडमिट केलं. डॉक्टरने 1.5 लाख रुपयाचा खर्च सांगितला आणि बारामती मॅरेथॉन स्पर्धा होती. तिने ठरवलं आपला कुंकवाचा धनी वाचवायचा तर आपल्याला पळावं लागेल आणि नऊवारी मधले एक माऊली पळायसाठी सज्ज झाली. धावपटीच्या ट्रॅक वरती अनेक खचलेल्या धावपटू आल्या होत्या, सूज घातलेल्या, पण अनुमानित बायानं एक नऊवारी मधली माऊली पळाली आहे स्वतःच्या पतीचा जीव वाचवण्यासाठी. लागते, सातत्यपणा लागतो, अखंड साधना लागते आणि विशेष करून नम्रता असावी लागते, संयम असावा लागतो. पैलवानाचा सगळ्यात मोठा हत्यार आहे संयम. जर संयम ठरला तर भल्या पैलवानांचे पाय निसरलेले आहे. कधीच संयम ढळू द्यायचा नाही. कुस्तीतही संयम त्याचा मोठा हत्यार असावं. समोरून छातीचा बोजा पाठीव टाकतोय सागर तामखडे. बीड जिल्ह्यातील एका ऊसतोडी मजुराचं पोरगा संतोष खाडे नावाचं 2021-22 स्वतःच्या हातानं झोपडी होती ती इसकाटली, वडिलांचा कोयता खात्यात काढून घेतला आणि आई वडिलांना घेऊन घराकडे गेला. लाल दिवेच्या गाडीतनं. अशी जिद्द असावी हो, बनता येत. चाळीसगाव जळगाव जिल्ह्यातील एका शिक्षकाचं पोरगा एमपीएससीच्या परीक्षेचा अभ्यास करण्यासाठी पुण्याला आलं. राहायचं कुठं प्रश्न होता.
खर्च मोठा होता आणि तालमीत राहिला तो पुढे महाराष्ट्राचा दुसरा ट्रिपल महाराष्ट्र केसरी ठरला. त्याचं नाव DYSP Vijay Chaudhari. एका शिक्षकाचं पोरगा जळगाव जिल्ह्यातील 40 गावचा विजय चौधरी MPSC अभ्यास करण्यासाठी पुण्यात आला होता. राहिला कुठं? तालमीत. वयाच्या 16 वर्षी चालू केलं आणि
काही ईर्ष्येची कुस्ती चालवावं, कुस्त्या जोडणाऱ्या मंडळीचं कौतुक आहे. काही दुर्बीण कुस्ती जोडली आणि मोठ्या पोरांच्या झिजकोला हिंदुस्थानच्या गामाला मारला होता. त्याच्या मनाला ती बाब लागली. 20 वर्षांना तयारी करून आला पत्याला आणि गामाला आव्हान केलं, म्हणजे लढ माझ्या संघात. आणि त्याला हिंदुस्थानचा गामा तयार झाला. 43 सेकंदामध्ये पोलांच्या झिजकोला मारला आणि हात वरती गेला, जग कोहिनूर हात धरण्याची ताकद नव्हती गावातली. पुढे 1947ला भारत आणि पाकिस्तानची फायनल झाली. गामा लाहोरला गोगा, भोला आणि हसू अशी 5 पोरं जागतिक कीर्तीची झाली. गामाचा बंधू इमाम. यात्रा कमिटी, कुस्ती कमिटी, कुस्ती नियोजन कमिटी यांच्या वतीनं कुस्ती मैदान मोठं करण्यासाठी योगदान देणाऱ्या 1991 पासून आजपर्यंत जे सर्व थोर देणगी आहेत त्या सर्वांचा अभिनंदन आणि मनापासून आभार. याचा सार्थ आम्हाला अभिमान. अध्यक्ष कुस्ती कमिटीचे अध्यक्ष श्रीरंग अण्णा शिंदे, सुनील पाटील, सन्मान्य संपतरावजी गायकवाड, आदरणीय शशिकांतजी शिंदे साहेब, वेगळे ग्रामस्थ. एका टाळ्यावर दोन त्याच्यासाठी सगळे टाळ्या, सगळे टाळ्या.
कोल्हापूरच्या खासबाग मैदानावरती कुस्ती लागली. हिंद केसरी मारुती माने सावळे मल्लसम्राट विश्वमल्ल सावळे अप्पा. 1 लाख लोक बसण्याचा क्षमता असणारा ती कुस्ती मैदान होता. राजश्री शाहू राजांनी तमाम माणसांनी गर्दी गर्दी कोल्हापूरला केली होती. हाऊसफुलचा बोर्ड लागला, 20,000 माणसं तिकीट काढून फिरत होती. इतकी तुफान घातली होती कुस्ती. दोन्ही पलवान चांगले जिल्ह्याचे, मारुती माने कवठेकरांचे आणि तासगावातील सावळेचे मल्लसम्राट विश्वमल्ल सावळे अप्पा, भारतीय ज्योतिराव सावळेकर यांच्या कुटुंबातले. आणि कुस्ती लागली त्यात नव्हता, इतकी खचून कुस्ती झाली होती. महाराष्ट्राच्या इतिहासातील दैनिकमान कुस्ती झाली होती. सागर आणि अनिल अशी तुफान लढत पटाला उठण्याचा प्रयत्न अनिल जाधव याचा.
कुस्ती जोडणाऱ्या मंडळींचं खऱ्या अर्थानं कौतुक आहे. खत आणि खचेल कुस्त्या जोडली का? बाजार फिरायचं जसं बाजारभाव करत नाही, तसं मैदान फिरायचं कुणाची जोड कुणाही करत नाही. 29 एप्रिल 2024 ला.